यड्राव कुस्ती मैदानात प्रशांत जगतापने दाखवले बाळू अपराधला आसमान. यड्रावच्या मैदानात झाल्या पन्नासहून अधिक कुस्त्या. यड्राव येथे उरुस आणि यात्रेच्या निमित्ताने कुस्ती स्पर्धेतील अटीतटीच्या सामन्यात प्रशांत जगताप व्यंकोबा मैदान इचलकरंजी यांनी बाळू अपराध संभाजी पवार तालीम सांगली याला घिस्सा डावावर चितपट केलं.
पहिल्या क्रमांकाची कुस्ती प्रशांत जगताप आणि बाळू अपराध यांच्यात झाली. यावेळी या स्पर्धेचं आयोजन पैलवान जालिंदर काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सारंग काकडे, सुमेरसिंह काकडे, सौरभ नलवडे, दिग्विजय नलवडे यांच्यासह कमिटीने उत्कृष्ट नियोजन केलं होतं. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती ऋषिकेश चव्हाण व्यंकोबा मैदान इचलकरंजी आणि संकेत कचरे हांडे पाटील तालीम सांगली यांच्यात झाली. ही बरोबरीत सोडवण्यात आली. तिसऱ्या क्रमांकासाठी रोहित चव्हाण कवठेपिरान आणि पृथ्वीराज मगदूम व्यंकोबा मैदान इचलकरंजी यांच्यात स्पर्धा झाली. यात पृथ्वीराजने विजय मिळवला. या स्पर्धेत पन्नासहून अधिक कुस्त्या पार पडल्या. याशिवाय यड्राव येथील नवोदित पैलवान संदेश कोळी, ओमकार घोरपडे, निशांत अख्तरे यांनी विजय प्राप्त केला. कुस्ती पंच म्हणून पैलवान चंद्रकांत लोखंडे, पैलवान शिवाजी जगताप, पैलवान सुरेश साळुंके, पैलवान विक्रम मोरे, पैलवान गजानन धुमाळे आणि बाळू आदमाने यांनी काम पाहिलं. स्पर्धेचं उद्घाटन शिरोळ पंचायत समितीचे माजी सभा उपसभापती सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पैलवान अमृतमामा भोसले, सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, माजी सरपंच सरदार सुतार, पार्वती औद्योगिक वसाहतीचे संचालक महावीर पाटील, प्रकाश आकिवाटे, सुकुमार क्षीरसागर यांच्या हस्ते झाले. कुस्ती मैदानात प्रेक्षकांची खचाखच गर्दी झाली होती आणि कुस्त्या फत्ते करणाऱ्या पैलवानांना मोठ्या प्रमाणात दाद देण्यात येत होती. या स्पर्धेचं समालोचन निवेदक सुकुमार माळी आणि महेश घोटणे यांनी उत्कृष्टरित्या केलं. महानकार्य न्यूजसाठी दिग्विजय नलवडेसह विकास लव्हाटे, यड्राव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.